नमस्कार मित्रांनो, आज आपण वाहतुकीचे साधने शिकणार आहोत बरं का. तर मग सर्व तयार आहात ना वाहतुकीचे साधने शिकायला? मित्रांनो, वाहतुकीचे तीन प्रकार आहेत बरं का. एक रस्ते वाहतूक, दुसरं जलवाहतूक आणि तिसरं हवाई वाहतूक. सुरुवातीच्या काळात ज्यावेळी गाडी, मोटार किंवा मोटरसायकल यांचा शोध लागला नव्हता त्यावेळी माणूस हा प्राण्यांच्या सहाय्याने वाहतूक करायचा. त्यामध्ये हत्ती, घोडा याचा प्रामुख्याने उपयोग व्हायचा. हत्ती आणि घोडा किंवा इतर प्राण्यांच्या सहाय्याने माणूस दळणवळण करत असे. घोडा किंवा बैल यांच्या सहाय्याने बैलगाडी तयार करून माणूस या ठिकाणाहून त्या ठिकाणी जात असे. काही काळानंतर सायकलचा शोध लागला. सायकलमुळे माणूस एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी अधिक लवकर जाऊ शकत होता. काही काळानंतर मोटरसायकलचा शोध लागला. त्यामुळे माणसाचा एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी जाण्यासाठी लागणारा वेळ वाचू लागला. त्यानंतर मोटरगाडी यामुळे, मोटर कार यामुळे सुद्धा माणूस अधिक सोयीने एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाऊ लागला. त्यानंतर आली रेलगाडी. रेलगाडीमुळे वाहतुकीमध्ये क्रांती आली. त्यानंतर आहे जलवाहतूक. जलवाहतूक म्हणजे पाण्यातून होणारी वाहतूक. पाण्यामधून एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी जाण्यासाठी प्रामुख्याने बोट म्हणजे नाव याचा उपयोग होत असे. त्यानंतर समुद्रातून एका देशातून दुसऱ्या देशात जाण्यासाठी मोठे जहाज बांधणी होऊ लागली. या जहाजातून एका देशातून दुसऱ्या ठिकाणी जाण्यासाठी त्याचा उपयोग होऊ लागला. त्यामुळे इतर देशांशी संपर्क वाढू लागला.
त्यानंतर आहे हवाई वाहतूक. हवाई वाहतूक म्हणजे हवेतून होणारी वाहतूक. यासाठी प्रामुख्याने विमानाचा उपयोग होतो. हेलिकॉप्टर याचा उपयोगही हवाई वाहतुकीसाठी केला जातो. पॅराशूटद्वारेही माणूस एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी हवेमार्फत जाऊ शकतो. या ग्रहावरून इतर ग्रहावर जाण्यासाठी रॉकेटचा उपयोग केला जातो. तर मग तुम्हाला समजलं ना वाहतुकीची साधने कोणती? धन्यवाद.